श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहे कार्तिकी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येते आणि त्यातील एक एकादशी शुक्ल पक्षामध्ये असते तर दुसरी एकादशी ही कृष्ण पक्षात असते. वर्षातील चोवीस एकादशीपैकी जी देवशयनी एकादशी आहे आणि कार्तिकी एकादशी आहे, म्हणजेच आषाढी एकादशी आणि देवउठणी एकादशी जी आहे, तर या ये दोन एकादशी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. येत्या काही दिवसात कार्तिक एकादशी साजरी केली जाईल. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवप्रबोधनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी म्हटलं जातं. यावर्षी देवउठणी एकादशी एक नोव्हेंबर रोजी असणार आहे. मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णू जवळपास चार महिन्यांच्या योग निद्रेतून जागे होतात. तसेच आषाढी एकादशीपासून जे मांगलिक कार्य म्हणजे मंगल कार्य जे आहेत तर ते थांबले होते, तर ते आता सुरू होते. तसेच कार्तिक एकादशीपासून लग्न सोहळ्याची मंगल कार्य आणि इतर शुभ कार्य देखील सुरू होतात. तर पहा, ही जी एकादशी आहे एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वैष्णव संप्रदायातील लोक दोन नोव्हेंबर रोजी सा एकादशीचं व्रत करतील, तर सांसारिक जीवन जगणारे एक नोव्हेंबर रोजी एकादशीचं व्रत करतील. आपल्या धर्मशास्त्रानुसार जी तिथी ही सूर्याने पाहिलेली असते त्या तिथीला जी तिथी आहे तर ती साजरी केली जाते. तर जी दोन नोव्हेंबर रोजी सूर्याने पाहिलेली तिथी आहे त्यामुळे या दिवशीच जी एकादशी आहे तर ती साजरी करण्यात येणार आहे. त्यामुळे जे काही व्रत वैकल्य आपल्याला करायचं आहे किंवा जे काही उपाय सेवा करायच्या आहेत तर त्या तुम्हाला दोन नोव्हेंबर रोजी करायच्या आहेत. एक नोव्हेंबर रोजी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, तसेच तुम्ही दोन नोव्हेंबर रोजी सुद्धा सेवा करू शकता. तर पहा, या एकादशीच्या दिवशी आपल्याला व्रत वैकल्य तर करायचीच आहेत, सेवा करायची आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील घरामध्ये करायचे आहेत. ही जी एकादशी आहे तर ही खूप मोठी एकादशी आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. जर आपण या दिवशी सकाळीच आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवली तर पैसा, सुख, संपत्ती सर्व काही घरामध्ये येऊ लागेल आणि कुटुंबाची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम विष्णवे नमः लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत देखील शेअर करा. तर पहा, ही जी एकादशी आहे तर ती आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, एक नोव्हेंबर आणि दोन नोव्हेंबर या दोन दिवशी आलेली आहे. त्यामुळे सर्वांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर ही एकादशी एक तारखेला सुरू होत आहे आणि दोन तारखेला सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. परंतु ही उदय तिथीनुसार आपल्या धर्मामध्ये तिथी मानल्या जातात, त्यामुळे ही एकादशी दोन नोव्हेंबरला साजरी करण्यात येणार आहे. दोन नोव्हेंबरलाच आपल्याला व्रत करायचं आहे आणि जे काही सेवा उपाय आहेत ते सुद्धा करायचे आहेत. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, तर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आपला एखादा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नसेल, तसेच आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, म्हणजेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल. आपल्या घरामध्ये जर लक्ष्मीला स्थिर करायचं असेल तर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हा एक उपाय प्रत्येकाने कार्तिक एकादशीला अवश्य करायचा आहे. हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो. आपल्या सर्वांना माहीत आहे, एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जाते त्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात आणि त्या घरात जे गोकुळ व्हायला सुरुवात होते, म्हणजेच त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे राहत असते आणि त्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो. त्या घराला धनप्राप्ती होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि जे काही अडीअडचणी आहेत त्या घरातल्या निघून जातात. आता बघा, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, तुम्हाला नेहमी अडीअडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुमच्या कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टी घडत नसतील, म्हणजे तुमच्या कोणत्याही महत्त्वाच्या इच्छा ज्या आहेत ज्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत आणि तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, कष्ट करत आहात, परंतु त्या पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. प्रत्येक समस्येवर हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. कार कार्तिक एकादशी आहे, या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक तुळशीपत्र, थोडंसं गोमूत्र, थोडं किंवा गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता. हळदसुद्धा तुम्हाला टाकायची आहे आणि हळद ही विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळद टाकून तुम्हाला या दिवशी अवश्य स्नान करायचं आहे. आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे, विष्णू भगवान यांची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. विष्णू भगवान यांच्यावरती तुम्हाला जलाने त्याचबरोबर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्यांना आवडणाऱ्या पिवळ्या कलरची फुलं अर्पण करायची आहेत, धूपदीप अगरबत्ती अर्पण क वा लावायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचा कलश नसेल स्टीलचा घेतला तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, गोमित्र टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती सुद्धा शिंपडायचं आहे. स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्याने ते पुसून देखील तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुळस जिथे ठेवलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा त्या तुळशीच्या चौबाजूची जी जागा आहे तर ती सुद्धा पाणी शिंपडून स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी तुम्हाला एक चम्मचभर हळद घ्यायची आहे. त्यामध्ये जर तुम्हाला चंदन पावडर घेता आली तर एक चम्मचभर चंदन पावडर घ्यायची आहे, नसेल चंदन पावडर तरी चालेल. मग त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमित्र टाकायचं आहे. गोमित्र नसेल गंगाजल टाकलं तरी चालेल. पाणी टाकून पेस्ट बनवून तुम्हाला ते पेस्ट उंबरठ्याला सारून घ्यायचे आहे, म्हणजेच लेपन तुम्हाला करायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश शुद्ध पाणी भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावरती एक तांब एक झाकण तुम्हाला ठेवायचं आहे. आता ती जी प्लेट आपण तांब्यावरती ठेवलेली आहे त्यावरती तुम्हाला एक शु दिवा लावायचा आहे. तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि लांब वात लावायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि जेव्हा घराच्या बाहेर घेऊन जायचे आहे आणि घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यातून आपण घराच्या आतमध्ये प्रवेश करतो, जी आपली उजवी साईड आहे तर त्या साईडला आणि उंबरठ्याच्या बाहेरच तुम्हाला उजव्या हाताला हा जो हा ही हळद आहे त्या हळदीने थोडासा चौकोन त्या जमिनीवरती काढायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्या चौकोन पूर्ण हळदीने भरून घ्यायचा आहे आणि त्यावरती हा जो तांब्या आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आता काय करायचं, तुम्ही तो तांब्या त्यावरती ठेवायचा आहे. तांब्यामध्ये आपण एक रुपयाचं नाणं टाकलेलं आहे, त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. त्या झाकणावरती तुम्हाला दिवा लावायचा आहे, तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे, एक लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये अखंड टाकायचे आहे, फूल असलेले लवंग टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी देखील काढायची आहे. पिवळ्या किंवा लाल रंगाने तुम्हाला ही रांगोळी काढायची आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होऊन प्रवेश करत असते, कारण लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपण हा दिवा लावलेला आहे, हे कलश जो आहे तो ठेवलेला आहे, हळदीचं लेपन केलेलं आहे आणि त्याचबरोबर रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आता रांगोळी या सर्व गोष्टी खूप सकारात्मक वातावरण निर्माण करतात, त्यामुळे आपल्याला अशा गोष्टी ह्या करायच्या आहेत. त्याचबरोबर जे आपण उंबरठा आहे, उंबरठ्यावरती हळद कुंकू अक्षदा अर्पण करून उंबरठ्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे.
आता काय करायचं आहे, तुम्हाला सात किंवा अकरा तुळशीची पानं घ्यायची आहेत. तुळशीची पानं त्या दिवशी तोडायची नाहीत, अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. तर तुळशीची पानं घ्यायची, ती तुम्हाला एका लाल किंवा पिवळ्या धाग्यामध्ये बांधायची आहेत आणि हा धागा, ही जी माळ आहे तुळशीच्या पानांची, ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती, प्रवेशद्वारावरती टांगायची आहे. ज्यावेळेस अशी माळ तुळशीची तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता त्यावेळेस आपल्या घरामध्ये असणारे दोष, अडचणी, नकारात्मकता ही नष्ट होऊन जाते आणि आपल्या घरातील अलक्ष्मी देखील घराच्या बाहेर निघून जाते. अलक्ष्मी घराच्या बाहेर निघून गेली की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपल्याला अशी माळ जी आहे तर ती मुख्य प्रवेशद्वारावरती टांगायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने हा एक उपाय देखील आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजा जो आहे त्यावरती हळदीच्या साहाय्याने एक स्वास्तिक आपल्याला काढायचा आहे आणि त्या स्वास्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो दिवा लावलेला आहे आपण कलशावरती, त्या कलशाला सुद्धा कलशाची पूजा करायची आहे. त्या दिव्याची पूजा तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा लावून करायची आहे. तसेच आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला त्या हळदीच्या साहाय्याने ओम विष्णवे नमः या मंत्र, हा जो मंत्र आहे तर तो लिहायचा आहे. जरी तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवास नाही केला किंवा तुम्ही कोणतीही सेवा, पूजा, उपासना तुमच्याकडून झाली नाही, परंतु हा जरी एक उपाय जरी तुम्ही केला तर तुम्हाला संपूर्ण पूजेचं, संपूर्ण उपवासाचं फळ हे प्राप्त होते. म्हणून हा उपाय करण्याला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. हा एक उपाय अतिशय प्रभावशाली आहे. आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते, आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय प्रत्येकाने कार्तिकी एकादशीला अवश्य करायचा आहे. आता बघा, तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीभोवती तुम्हाला स्वच्छ केलेले जागेवरती रांगोळी काढायची आहे आणि तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशीला आपल्याला लांबूनच हळद कुंकू वाहायचं आहे, पूजा करायची आहे. तुळशीला स्पर्श या दिवशी आपल्याला करायचा नाही. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या माळेचं काय करायचं, जे आपण तुळशीची माळ अडकली आहे, दोन दिवस तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. जे पाणी ठेवलेलं आहे आपण तांब्यामध्ये, त्या पाण्याचं काय करायचं, ते पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना घालून द्यायचं आहे किंवा घरामध्ये शिंपडलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर जो दिवा आहे तर तो तुम्ही स्वच्छ करून परत वापरू शकता. एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला खर्च करायचं नाही, ते तुम्हाला तुमच्या सतत पर्समध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करत चला आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.